या भूमीवर शतकानुशतकांचा इतिहास शांतपणे श्वास घेतो. इथे वाकाटकांची पावलं उमटली आणि गोंडांच्या कथा घुमल्या. प्रत्येक दगड आजही त्या काळाची साक्ष देतो. हा आहे Nagardhan Bhuikot, a forgotten fort carved in time. Not just a fort, but a timeless chapter waiting to be rediscovered.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते नागपूर रामटेक जवळच्या नगरधन किल्ल्यावर. नगरधन हा एक भुईकोट किल्ला आहे आणि रामटेकपासून खूप जवळच आहे, 5-6 किलोमीटरवरच आहे. पायथ्यापर्यंत गाडी येते, दरवाजापर्यंत. आणि आता पुरातत्व खात्याने डागडुजी केलेली आहे चांगली. त्या किल्ल्याचे आता सफर करूया. नगरधन किल्ल्याचे आता डागडुजी केलेले बुरुज. हा इथे महादरवाजा. महादरवाजावर सुंदर असं कोरीव काम आहे. इथे किल्ल्याची माहिती दिलेली आहे. 2000 वर्षापूर्वी इतिहास लाभलेला आहे किल्ल्याला. भुईकोट आहे. किल्ल्यावर आल्या आल्या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत या. उजवीकडे आधी इथे डावीकडे जाऊ आपण.
या सगळ्या पहारेकरांच्या लाईनी देवड्या आहेत. महादरवाजाच्या वरती असलेली नगारखाना आणि इथे माहिती दिली किल्ल्याची. नगरधन हे गाव रामटेक तालुका नागपूर जिल्ह्यात स्थित आहे. हा किल्ला भुईकोट प्रकारात मोडतो. नगरधन हे ऐतिहासिक स्थळ असून त्यास 2000 वर्ष जुना इतिहास लाभलेला आहे. या परिसरात वाकाटककालीन पुरातन अवशेष असलेली स्थळे आपण पाहू शकतो. हा इथे पहिला दरवाजा, पहिल्या दरवाजा डावीकडे आल्यावरच दुसरा दरवाजा. दुसरा दरवाजावर नगारखाना नाहीये, पण त्याच्यावर पण सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. गणपतीचं शिल्प, शरभ शिल्प अशी शिल्प कोरलेली आहेत दुसऱ्या दरवाजावर. आपण दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये जाऊया आता. इथे देवड्यांमध्ये जायला वाट आहे. तर ही दुसऱ्या दरवाजावर चढायला वाट आहे, त्याच्यातून चढूया आता. माझे मित्र काही वरती गेलेले आहेत. सध्या तरी पूर्ण किल्ल्यावर आम्हीच आहोत. एक महत्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्यात कॅमेरा आणायची परमिशन नाही, कॅमेराने शूटिंग करायची परमिशन नाही, पण मोबाईलने शूटिंग करू शकतो आपण. मी पण आता मोबाईलने शूटिंग करतोय, गोप्रो मला खाली ठेवायला लावला.
हो, तो काश्मीरच्या किल्ल्यासारखा आहे ना आठवले? काश्मीरला वर आहे ना.
इथे एक पिराचं ठाण आहे वरती आल्या आल्या.
डोंगरावर आहे, बांधणी अशी आहे.
आपण पहिले जाऊया दुसऱ्या दरवाजाच्या वरती. इथून पूर्ण किल्ला दिसतो.
या फांजीवरनं, तटबंदीच्या फांजीवरनं पूर्ण किल्ल्याला फेरी मारू शकतो. पूर्ण किल्ला आपल्या नजरेत येतो. पूर्ण किल्ल्यावर आता मस्त गवत आहे बसण्यासाठी, एक दोन झाडं आहेत, बाकी काही अवशेष नाही आहेत. बुरुज आहेत किल्ल्याला, 1 2 3 4 5 6, 6 ते 7 बुरुज आहेत. तर आपण जाऊया ते पहिल्या दरवाजाच्या जो वरती नगारखाना आहे तिकडे जाऊया. तिथे जायला पूर्ण डागडुजी केली, तेव्हा पायऱ्या आहेत. हा नगारखाना, हे फांजीवरनं चाललोय. हे पूर्ण सिमेंटचं काम केलेलं आहे. हे जुनं काम अजून दिसतंय थोडंफार. ओके, पहिल्या दरवाजाच्या वरती इथे हनुमानाचं शिल्प आहे एक. नगरखाना फार सुंदर आहे जुन्या दगडात. आता आम्ही नगरधन किल्ल्याच्या जी तटबंदीवरची फांजी आहे त्याच्यावरनं सगळ्या किल्ल्यावर फिरतोय. त्याच्यावरनं सगळे बुरुज दिसतात, पूर्ण किल्लाही दिसतो जसं मी मागाशी सांगितलं. आणि सुरक्षेसाठी ठिकठिकाणी रेलिंगही लावलेली आहे पुरातत्व खात्याने. हा इथे एक बुरुज. आम्ही सकाळी सकाळी आलो आहे आणि आज शुक्रवार आहे, सुट्टी घेऊन सगळे आलेत, त्यामुळे इथे आज किल्ल्यावर गर्दी नाही, कोणच नाही, आम्हीच आहेत फक्त 6 जण आम्ही जे आलोय ते. हे माझे मित्र पुढे चालतायत आणि मी पाठवून व्हिडिओ काढत चाललोय. पूर्ण किल्ला बघू शकतो इथून. खाली उतरतोय तटबंदीवरनं आणि इथे दोन विहीर आहेत त्या बघायच्यात. बारव, इथे ही एक बारव आहे. खाली उतरायला वाट आहे बारव मध्ये.
ती तिकडे ती बाव होती पहिली, तिथून थोडंच पुढे आल्यावर इथे किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे, पण तो पुरातत्व खात्याने बंद केला आहे. आणि तिथेच पहारेकऱ्यांचे देवडा पण आहेत. हा दुसरा दरवाजा. आणि दरवाजाच्या वरतीच पुरातत्व खात्याने किल्ल्याचे डागडुजी पूर्वीचे फोटो वगैरे, किल्ल्यावर सापडलेली नाणी यांचं एक फोटो लावलेले आहेत.
यावर मिळाले ते इकडे काय काय मिळाले ते.
ते किल्ल्याची दुसरी बारव,
हा किल्लाच आहे ना रे, हा किल्लाच.
तिथे देवीचं ठाणं पण आहे भवानी मातेचं. ही भुयारी बारव आणि तिथे मंदिर आहे, ठाणं आहे देवीचं. बारवेत अजूनही पाणी आहे, पण बारवेत उतरायला ही वाट आहे, पण त्यांनी बंद केली. आता दाखवतो तुम्हाला. हे इथून एंट्री पॉइंट, हा वरती आपण जिथून गेलेलो आणि तिथेच त्याच्या समोरच ही भवानी मातेचे जी मंदिर आणि बारव आहे त्याला जायची ही वाट आहे.
माहिती नाही कोणाचं, शनिदेवांचं आहे कदाचित. ही बारवेत उतरायला वाट आहे, आता बंद आहे. पूर्ण भिंत खसली म्हणून त्यांनी बंद करून ठेवले मंदिरात जायला आणि बारवेत उतरायला.
हटवलं ID card दाखवा तुम्ही.
हा इथे एक दरवाजा आहे आणि हा इथे एक भुयारी वाट दिसते, ती पण बंद केलेली आहे टाळं लावून. ही भुयारी वाट कुठे जाते काय माहिती, कदाचित खालती मंदिराच्या इथेच जात असावी. पण आता मंदिरात जाण्याचा मार्ग पूर्ण भुयारी मार्ग आहे, डोकं सांभाळून उतरायला लागतं. आणि ही भुयारी विहीर, हे इथे भवानी मातेचं मंदिर. ही भुयारी विहिरीत उतरायचा मार्ग आतमधल्या बाजूने, अजूनही पाणी आहे विहिरीत. हा हा, इथेच नगरधन किल्ला तसा भुईकोटच आहे, आटोपशीर आहे. दोन बारव, बाकी तर काही अवशेष नाही राहिले छोटे, इथे काही जोत्यांचे अवशेष दिसतात किल्ल्यांवर. आणि किल्ला पूर्ण आता डागडुजी केलेला आहे, सगळीकडे कलर मारलेला आहे. थोडेफार जुने अवशेष मंदिराच्या दरवाजाच्या वरती तुम्ही बघू शकता, आपण बघू शकतो. आणि मग इथेच आपली नगरधन किल्ल्याची भटकंती पूर्ण होते. तर पुढे जाऊया मसान
आज त्याच्यावर किडा होता, आता चावलेला जबरदस्त.
किल्ल्यावर. पुढचा किल्ला कुठला रे आपला? मसान ना? मनसर, मनसर. हा, पुढचा आता किल्ला आहे मनसर.